तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमचे जे सोलमेट, प्रिय व्यक्ती किंवा थर्ड पर्सन, तुमच्या नात्यामध्ये आत्ता तुमच्या दोघांची काय एनर्जी आहे, तुमच्या नात्याची एनर्जी काय आहे? येस, एक नंबरचं कार्ड आहे लाईफ पर्पज. लाईफ पर्पज म्हणजे कधीतरी असं होऊ शकतं की त्या नात्यामध्ये तुम्ही इतकं स्वतःला त्याच्यामध्ये वाहून घेतलेलं आहे, इतके अडकलेले आहात तुम्ही तुमच्या व्यक्तीमध्ये, त्या नात्यामध्ये, की आपल्या आयुष्याचं खरं ध्येय काय आहे, काय पर्पज आहे, कशासाठी आपला हा जन्म झालेला आहे, किंवा तुम्हाला त्यामध्ये आणखीन काय करायचं आहे हे तुम्ही पूर्णतः विसरून गेलेलं आहे. तर तसं करू नका, त्याही पलीकडे काही आयुष्य आहे. The gardener, दोन नंबरचं कार्ड आहे the gardener. एक गार्डनर म्हणजे तुम्हाला आत्ता ज्यांनी हे कार्ड चूज केलेलं आहे तर तुम्हाला आत्ता तुमच्या नात्याकडे थोडंसं, त्या नात्याकडे थोडं लक्ष द्यायची गरज आहे. असं होऊ शकतं म्हणजे तुम्ही देताय पण ते नातं तुम्ही खूप छान तुम्हाला जसं आपण म्हणू की खत पाणी घालून, म्हणजे खूप सगळ्या पद्धतीने त्याला छान फुलवायचं आहे, त्याची काळजी घ्यायची आहे, ते पुढे न्यायचं आहे, तर त्याला छान सुवासिक करायचं आहे. तर थोडं त्या नात्याकडे पण लक्ष देणं आणि त्याला जपणं खूप महत्त्वाचं आहे.